सन्माननीय सुंदरदासजी बिरंगळ साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे, त्यांचे सहर्ष स्वागत. जिच्या पवित्र कुशीतून हिंदवी स्वराज्याचं हे देखणं स्वप्न निर्माण झालं, त्या राजमाता राष्ट्रमाता माँसाहेब जिजाऊंचा हा पवित्र महाराष्ट्र, ज्या महापुरुषानं हे देखणं स्वप्न लिहिल्या अंगा खांद्यावर खेळवलं, सत्यात उतरवलं आणि ममतेचं, समतेचं, सुखाचं स्वराज्य निर्माण केलं, त्या छत्रपती शिवप्रभूंचा हा धगधगता महाराष्ट्र. स्वराज्याचे धाकले धनी, मरे पावे तर धर्माचं रक्षण करणारे धर्मवीर संभाजी राजांचा हा ज्वलंत महाराष्ट्र. इंद्रायणीच्या तीरावर भक्तीची साधना करून सर्वसामान्यांसाठी मोक्षाचा दिव्यांग मार्ग खुला करून पंचमवेद गाथा तुमच्या माझ्या हातात देणाऱ्या संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबारायांचा हा भक्तिमय महाराष्ट्र. हे विश्वची माझे घर, ऐशी मती जयाची स्थिर, किंबहुना चराचर आपणाची झाला म्हणत अवघाची संसार सुखाचा करीन हे दुर्दम्य इच्छाशक्ती बाळगणाऱ्या ज्ञानकैवल्य चक्रवर्ती ज्ञानेश्वरांचा हा पावन महाराष्ट्र. संतांच्या महंतांच्या पद चरणा पवित्र चरणांचा स्पर्श ज्या मातेनं अनुभवला, पवित्र ज्ञानेश्वरीची निर्मिती करणाऱ्या, तिला जन्म देणाऱ्या ऐतिहासिक अहिल्यानगर या शहरात संपन्न होत असलेल्या मुटकुळे पाटील परिवार आणि पवार पाटील परिवाराच्या ऋणानुबंध सोहळ्याच्या निमित्तानं आलेल्या तुम्ही सर्वच सामाजिक, शैक्षणिक, आध्यात्मिक, राजकीय, कला, क्रीडा, साहित्य आणि कृषी अशा विविध क्षेत्रातून आलेले मान्यवर, तुम्हा सर्वांचं पवार पाटील परिवार आणि मुटकुळे पाटील परिवाराचा प्रतिनिधी म्हणून मी महाराष्ट्राचा महानिवेदक, निवेदक, सूत्रसंचालक हनुमंत महाराज निकम मनापासून स्वागत करतो आहे.